आले किल्ल्यात तुम्ही पवारांना खरं तर कडवी झुंज दिली अनेक वर्षांपासून पवारांसोबत संघर्ष करत आलात आणि आज तुमच्या मुलीचा विजय झाला मला बारामती कारण माझ्या बहुजन समाज आहे त्या बहुजन समाजाने जे माझ्या केला मी आज विजय केलेला आहे त्याच्याबद्दल मी प्रथम तर सगळ्या बारामतीकरांचं आणि प्रभाग क्रमांक चौदा मधील सर्व मतदारांचं हात जोडून हा बारामतीकर सुरू ही हा संघर्ष जो संघर्ष आहे हा महात्मा ज्योतिबा फुटेंपासून सुरू झालेला आहे तेव्हा शाहू महाराज बाबासाहेब कांशीराम साहेब यांची आणि माझ्या लिहिला जे आहे हे बहुजन समाज पार्टीचे कोऑर्डिनेटर आकाश आनंद साहेब यांनी दिल्लीवरून बारामतीला पाठवली होती आकाश आनंदची टीम सुरुवात झालेली आणि हा विजय बहुजन समाजात आहे एसटी एस टी ओबीसी सर्व मराठा बांधवांचं देखील महाभारती माझ्या प्रभागामध्ये होती मला त्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं सर्वांचा आभार पुढचं उद्दिष्ट काय असणार आहे अनेक मुद्दे तुम्ही घेतले होते याचा फायदा झाला असं वाटतं तुम्हाला कारण आणि बहुजन समाजाने ओबीसी समाजाने एक विश्वास दाखवला सर्वांनी सर्वांनी विश्वास दाखवलेला आहे माझ्या प्रभागामध्ये मा मतदान हो त्या सर्वांनी मला सहयोग आहे पुढचं उद्दिष्ट काय असणार झोपडपट्टी मुक्त बारामती आजी दादा करणार आहे की माझ्या प्लीजच्या प्रभागात करावं लागेल नाही तर शांत झोपू देणार नाही झोपडपट्टी